सात दिवसामध्ये सर्वेक्षण करण्याचे आदेशल सिस्टम काय करता गरीब तीस वर्षापासून लॅपटॉप आहे का घर राजकारणात पुढे होत का किंवा आहे का आणि तुमच्या समाजामध्ये उड्डा देण्याची आहे का अशा प्रकारचे प्रश्न आता तुम्ही घराचे प्रश्न विचारा तर घर तर आहेच बिना घराचा या महाराष्ट्रात किंवा भारतात कोणी नाही शिक्षण पण जण घेता येत शिक्षण घेतानाही कर्ज काढलेलं आहे मराठ्यांनी घर बांधतानाही कर्जच घेतलेलं आहे मराठ्यांनी त्यामुळे सगळं बांधलं म्हणजे कर्ज घेऊनच बांधले शेवटी बांधलं जरी असल तरी शिक्षण केलं तरी कर्जच घेऊन शिक्षण केले तुम्ही आणखीन काय वस्तू घेतल्या म्हणला तर कर्जाशिवाय ते घेतल्याच नाहीत मराठा हा मागासच आहे विनाकारण तुम्ही कसल्याही आठी शर्ती घालू वाहन तर हे आहे तर वाहनाचं कर्जच काढलेत मराठ्यांनी वाहन घेताना पण म्हणजे आता कर्ज बाजारित राम्या आहोत म्हणजे मागास आवडत म्हणजे वाहन घेतलंय आणि ते कर्ज न घेतलंय म्हणजे का आम्ही झालो असं नाही तरी पण आम्ही मागासच येतो कर्ज व्यवसाय व्यवसायासाठी जरी वाहन घेतलं तरी ते कर्ज काढूनच घेतलंय म्हणजे आम्ही मागास आणि सरकार जर असे प्रश्न मागास वर्ग गावी विचारणार गा गा असेल तर हे सगळ्याकडे नाही मी जरा की पूर्णच वाचतो एवढ्या मोठ्या विषयावर आपण स्वतः वाचून उत्तर दिलेलं बरं आहे तुमच्या म्हणण्यानुसार मी आता सांगितलंय पण त्यांचे जे अर्ज आहे तोच मी बघतो पूर्ण वाचतो म्हणजे आपल्याला त्याच्यावर अधिकृत सकाळी बोलत बोलतोय असू शकते ना आता त्यांना कसं निकष लावले ते त्यांच्यावर अवलंबून पण जे मराठ्यांना निकष लावले हे सगळ्यांसाठी कोण असले पाहिजे याला कायदा म्हणतात आणि लोकशाही म्हणतो हे सगळ्यांसाठीच असले पाहिजे मराठ्यांनी कर्ज काढून घर बांधलं म्हणून ते मागास नाही म्हणून त्याला आरक्षण द्यायचं नाही असं नाही मराठ्यांकडे वाहन आहे त्याने कर्ज काढून घेतलंय ते म्हणून मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही म्हणजे तो मागास नाही असं होणार नाही मग हे निकष तुम्हाला सगळ्याला लावावे लागणार आहे परंतु मी ते सगळे अधिकृत वाचतो आधी अधिकृत बघतो त्यानंतर आपण उद्या सगळ्या आणखीन याच्यावरती पिढ्यांना फार मुद्दा म्हणूनच आहे मराठ्यांसाठी जर वंशावळीच्या नोंदी सापडून मराठ्यांना आरक्षण देत नाही मराठ्यांचा ओबीसीमध्ये समावेश करत नाही कायदा पारित करायला नोंदी मिळाल्यात आदा पारी फुतुतरी करायचा नाही याचा अर्थ हे पहिल्यापासूनच आज नवीन नाहीये परंतु आम्ही आरक्षण मिळवण्याकरिता नो ओबीसी गुण जियात मात्र आम्ही काम हे 22 तारखेला या यांच्या लक्षी दिमोग विज्ञानर लो काय होते धन्यवाद राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकार नामाचा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका